निघालो इकडून.
वो बच्चा गिर गया.
रिट्स कार्लटन बघितलं नाही, ते बघू एकदा.
ते रिट्स कार्टन पण झाले मला.
हा, रिच कार्लटनलाच आहे मग, रिट्स कार्लटनलाच आहे. मला वाटलं तू आहे म्हणला, मोरी पॉईंट म्हणला. नाही, मग रिट्सलाच तिथे बसून निवांत माठी मागत जरा ते फायर प्लेस वगैरे लावलेलं असेल.
तो इन्होंने अपने जूते बहुत महंगे पहने और ये भी.
गेले समज परत
हॉटेल आहे.
नाही ना, first time.
O first है.
Oh, you will love it. चलो, let's go.
अरे, क्रेझी आहे ते.
Pritesh की एक बहुत अच्छी फोटो है.
नमस्कार मित्रांनो, welcome to another vlog. तर आज आहे वीकेंड, तर त्याच्यामुळे म्हटलं कुठं जायचं आहे, तर रिट्स कार्लटन नावाचं एक हॉटेल आहे इथं. तर तिथं काय आहे प्रितेश?
तिथं हॉटेल आहे, बीच पण आहे, आउटडोअर पेटिओ, फायर प्लेस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मस्त निवांत सनसेट बघत चिल करत बसायचं.
ओके, चला.
चला.
बियर पीता नहीं है. मैं भी ट्राई करूंगा फिर छोटी वाला
क्या डर्टी चाय
डर्टी चाय.
सेमच साईड घेतले ना आपण सगळ्यांनी? आम्ही प्रितेशच्या म्हणण्यानुसार डर्टी चाय घेतलाय. जर तुम्हाला सिमिलर चहासारखी चव पाहिजे असेल यू एसमध्ये आणि स्टारबक्समध्ये, तर तुम्हाला चाय लाटे ट्राय करायचा. तर आम्ही पोहोचलो आहे फायनली या हॉटेलला. हे स्कॉटिश स्टाईल त्यांनी थीम केली याची, आणि जसं तुम्ही बघू शकताय की सगळ्या ठिकाणी त्यांनी ओल्ड काइंड ऑफ स्ट्रक्चर केलं आहे. आणि तिथे ते बाईक पायपर नावाचं इन्स्ट्रुमेंट वाजवणारा एक माणूस असतो, तो मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेल. खूप भारी नजारा आहे. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी असे फायर प्लेसेस केलेत की तिथे तुम्ही शेजारी जाऊन बसू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर आम्ही पोहोचलो आहे फायनली या हॉटेलला. हे स्कॉटिश स्टाईल त्यांनी थीम केली याची, आणि जसं तुम्ही बघू शकताय की सगळ्या ठिकाणी त्यांनी ओल्ड काइंड ऑफ स्ट्रक्चर केलं आहे. आणि तिथे ते बाईक पायपर नावाचं इन्स्ट्रुमेंट वाजवणारा एक माणूस असतो, तो मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेल. खूप भारी नजारा आहे. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी असे फायर प्लेसेस केलेत की तिथे तुम्ही शेजारी जाऊन बसू शकता आणि एन्जॉय करू शकता.
थंडी खूप आहे, वारं जास्त असल्यामुळं, पण तरी पण इथं बघण्यासाठी खूप आहे आणि इथं पिऊन चहा पाण्याची पण मजा वेगळीच आहे. हॉटेलच्या साईडला चालायला असे वॉकवेज आहेत की जिथे तुम्ही चालू शकता. आणि या साईडला सनसेट होतोय, अजून वेळ आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता की इथं बसायला जागा आहे. खूप सारे लोक गोल्फ खेळतात, गोल्फ कोर्स पण आहे ह्या साईडला. अशी सिटिंग अरेंजमेंट केली आहे त्यांनी एका साईडला, तिथं बसून तुम्ही सनसेटचा आनंद घेऊ शकता. या साईडला बीच पण आहे, तिथे पण जाऊ शकता आणि वरतून पण बघू शकता. तर बॉईज आलेत नेहमीप्रमाणे late. Welcome welcome to my vlog.
थंडी वाजत आहे.
<laughs> काय होतंय?
थंडी वाजते रे, तुम्ही सगळे स्वेटशर्ट वगैरे घातले.
कूल आहे रे तू,
अरे, आपण मध्ये का थांबलो? आपण
हम्म.
तुला थोडी लागते स्वेटर विटर कशाला लागतो तुला, तू तर कूल आहे.
एका साईडला थांबलो होतो.
हा, चल ना या साईडला चालत.
तुम्हाला जर ह्या हॉटेलमध्ये स्टे करायचा असेल तर ह्याच्या जवळजवळ थाउजंड डॉलर्स पर नाईट आहे, म्हणजे जवळजवळ आपले एक लाखच्या आसपास पर नाईट इथं स्टे आहे. पण कोणाला नाही आवडणार की हॉटेलमध्ये राहून डायरेक्ट सनसेट बघण्याचा आनंद घ्यायला. इथले सनसेट मी नेहमीच सांगतो की खूप भारी असतात. इथे सगळी व्यवस्था आहे.
तर सनसेट खूप मस्त होता, बघायसारखा सनसेट आहे. जर तुम्हाला वेळ भेटला तर नक्कीच इथे व्हिजिट करा.
A few moments later.
Podcast करू.
करू की, येतो मी लवकरच.
आपण प्रॉपर फक्त तेव्हा काय करू आपण, प्रॉपर फक्त मुंबई आणि चेन्नईचे ते सगळे मीम्स टाकायचे आणि त्याच्यावर रिएक्शन करत बसू.
चालेल की, चालेल की.
दाबली ना बाबा, दाबली. चॅनल ओपन करू.
चॅनल ओपन करून
सबस्क्राईब दिसतंय, सबस्क्राईब.
हा, ती घंटी दाब पण.
दाबली ना बाबा घंटी.
अच्छा मग ठीक आहे.
परत दाबली की अनसबस्क्राईब होईल.
<laughs> नको, परत नको दाबू.
अय, लका आला, लका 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 लका.
तर आता आम्ही अचानक प्लॅन ठरला की
अचानक प्लॅन ठरला काय?
हा सी फूड खायला जायचं, कारण की आम्ही आता फोकसिंग यांचा.
एका ब्लॉग मध्ये येणार आहे.
Thank you for watching. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.